sambhar vadi आणि सांभारवडीसोबत आंबट दही आणि हिरवी मिरची तळलेली, आहा हा, एक नंबर बेत असतो. तर हिवाळ्यामध्ये कोथिंबीर स्वस्त होते आणि फुलाचा जो सम कोथिंबीर असते ना त्याची तर एक नंबर लागते. तुम्ही नक्की करून बघा. चला रेसिपी बघूया. sambhar vadi करण्यासाठी आधी आपल्याला उंडा मळून घ्यावा लागेल. त्यासाठी घेतलेला आहे मैदा. एक वाटी मैदा घेतला आणि त्याच वाटीने अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. आता दोन चमचे बेसन घ्यायचं आहे. तुम्हाला नसेल घ्यायचं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, काही हरकत नाही. तर त्याला छान मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये आता मीठ टाकायचं थोडं, म्हणजे चवीनुसार, थोडी हळद टाकायची आणि थोडं तिखट आणि ओवा घ्यायचा, छान त्याला हातावर स्मॅश करायचा आणि छान असं कुचकरून टाकून द्यायचा. त्याच्यामध्ये मस्त असा फ्लेवर येतो. जी बाहेरची जी लेअर असते वडीची, सांबार वडीची, ती पण एक नंबर अशी लागते. आता छान त्याला पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि जे आहे मोहन म्हणतो तेलाचं ते टाकून घ्यायचं. मध्ये आळं करून विहीर करून टाकायचं आणि असं चमच्याने चांगलं एकसंध मिक्स करायचं आणि थंड झालं की पुन्हा हाताने मिक्स करायचं आणि तेव्हाच त्याचा उंडा मळायला घ्यायचा. तर असं प्रकारे मिक्स करून घ्या, म्हणजे आपली जे बाहेरची जी पापडी राहते खूप मस्त लागते सांबारवडीची, तुम्ही जर अशा पद्धतीने केलं तर. तर आता उंडा मळून झालेला आहे. याला छान ओल्या कपड्याने तुम्ही झाकून ठेवा अर्धा तास वगैरे, पंधरा मिनटं ठेवलं तरी चालेल, पण तोपर्यंत आपल्याला वेळच लागणार आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे उंडा मळून ठेव ठेवायचा. उंडा मळ मुरतो चांगला. आणि आता कोथिंबीर छान स्वच्छ धुवून छान सुकवून, म्हणजे त्याचं पाणी पूर्ण निस्तरून गेलेलं आहे. तर त्याला छान आता निवडून घेते, म्हणजे निवडलेलीच आहे पण त्याच्या त्या डंठल राहतात ना त्या निवडून घ्यायच्या, नाहीतर त्या जर नरम असतील तर ठीक आहे, कोवळ्या असतील तर, पण जरड असतील ना तर त्या नक्की काढून घ्या. हा फुलावरचा सांबार आहे आणि या फुलावरच्या सांबाराची जी sambhar vadi आहे ना एक नंबर लागते. तर पहा को सांबार जो आहे मस्त असा निवडून घेतलेला आहे, कोथिंबीर जे काही आहे, आणि त्याचे डंठल वेगळे काढले. तर अशा प्रकारे तुम्ही ते डंठल पण यूज करू शकता. आता जो आपण निवडून घेतलेला घेतलेली कोथिंबीर आहे किंवा सांबार आहे त्याला छान असं कैचीच्या मदतीने किंवा पावशीच्या मदतीने तुम्ही अशा प्रकारे बारीक करू शकता. आणि अशा प्रकारे जर केलं ना तुम्ही एक नंबर sambhar vadi होते. आता थोडं जे आहे आपली sambhar vadi साठी जे आहे थोडे शेंगदाणे, वाटीभर शेंगदाणे आणि त्याच वाटीने थोडे तीळ भाजून घेतलेले आहे. छान असे मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे.
मस्त भाजून झालेले आहे आपले तीळसुद्धा. आता जे आहे हे जर तुम्ही टाकत असाल ना एक नंबर अशी sambhar vadi होते. तर तुम्ही छोट्या वाटीने घेतले, मी एकदम छोट्या वाटीने, तर त्या वाटीने एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे छान मस्त भाजून घेतले आणि मिक्सरचे मिक्सरला काढून घेतले. थोडं जे आहे आपली जी sambhar vadi आहे किंचित अशी ओबडधोबड म्हणा, एकदम पण नको, पण किंचित असे जे शेंगदाण्याचे जे चंक्स आहे ना ते थोडे दाताखाली आले ना एक नंबर लागतं. आता सांबारवडीचं जे सारण आहे ते करून घेऊ, तडका देऊन देऊ. एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे थोडंसंच, थोडं जिरं, लसणाच्या कळ्या छान मस्त शिजू द्यायच्या आणि हिरवी मिरची छान शिजू द्यायची. तुम्ही तिखटसुद्धा टाकू शकता या स्टेजला, पण हिरवी मिरचीचा फ्लेवर छान येतो. आणि थोडीशी हळद चिमूटभर तेलामध्येच टाका, खूप टाका, खूप छान मस्त असा फ्लेवर येतो. आणि जे आहे मग पुन्हा खाकस टाकून घेतलेले आहे, खाकस पण थोडे शिजू द्यायचे आणि मग कोथिंबीर टाकलेली आहे. आता तुम्ही या स्टेजला कोथिंबीर न टाकता शेंगदाणे आणि तिळाचा कूट जरी टाकला तरी चालतो, पण जर कोथिंबीर टाकली तर खूपच छान. आता कोथिंबीर एक ते एखादी मिनिटभर वगैरे अशी थोडी परतून घेतली, म्हणजे थोडा फक्त नरम झाली पाहिजे बस. आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट, तिळाचा कूट वगैरे टाकून घ्यायचा, छान त्याला एकदा पुन्हा परतून घ्यायचं आणि शेवटी टाकायचं निंबाचा किंचित असा ज्यूस, एखादी चम्मचभर टाकायचा आणि पुन्हा एकदा छान मस्त असं एखादी एक दोन सेकंद असं हलवून घ्यायचं, एक दोन चार पाच सेकंद वगैरे. आणि बस आपली सांबारवडीचं सारण जे आहे रेडी आहे. आता याला थंड होण्यासाठी एक छान पसरट ता ताटामध्ये ठेवा, थंड होऊ द्या. आणि आता मग आपण घेऊया वड्या बनवायला. तर तुम्ही जे आहे निंबू न टाकता तुम्ही जर आमचूर पावडर जरा टाकलं तरी चालेल. तर आता उंडा जे आहे आपलं मळून ठेवलेला होता तर तो सुद्धा त्याच्यामध्ये रवा टाकलेला तो सुद्धा मुरलेला आहे आणि मस्त असं एक नंबर असं आपलं उंडा तयार करून आहे कणक आपल्या याचा मैद्याचा वगैरे.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता आपला उंडा मळलेला आहे तर छोटासा त्याच्यामधला एक बॉल घ्यायचा, छोटासा उंडा घ्यायचा आणि जे आहे त्याचं छान मस्त अशी पाती करून घ्यायची, थोडी लांबसर करायची, म्हणजे आपल्याला वडी जी आहे अशा प्रकारची लांबसर वडी करायची आहे. आणि त्याच्यामध्ये थोडं पतलं असं सारण टाकून घेतलेलं आहे. आता जे एक साईड पलटवली आणि त्याला थोडं पाणी लावताना दुसरी साईड त्याच्यावर पलटून घेतली आणि बघ दिसत असल्याप्रमाणे ही पण जी उभी साईड असते तिलासुद्धा असं थोडं पाणी लावून बघू शकता, तिला फोल्ड करायची आणि थोडी हाताने हलक्या हाताने प्रेस करायची.
बघू शकता आपली सांबार वडीची वडी जी आहे बिलकुल रेडी आहे तळण्यासाठी. आता दुसरी एक दाखवते आणि तुम्ही सुद्धा तशा प्रकारे करून बघू शकता, एकदम सोप्या पद्धतीने आहे. आता बघा, लाटून घेतलेली पाती, थोडी लांबच पाती लाटायची आणि पतलं एकदम सारण टाकायचं. एकदम खूप सारं सारण टाकलं ना आपल्याला वडी जी आहे ना तेवढी लागणार नाही आणि टेस्टी लागत नाही. एक साईड पलटून घेतली, आता पतलं असं सारण टाकलेलं आणि नंतर मग एका साईड पलटून घेतली, मग पाणी लावलं थोडं आणि दुसरी साईड जिथे पाणी लावलं होतं त्या साईडला चिपकून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आता जे आहे उभी साईड होती तिथे पण सुद्धा पाणी लावून अशा प्रकारे जे आहे प दाबून घ्यायचं, प्रेस करून घ्यायचं थोडं हाताने, हलक्या हाताने. आता आपल्या सांबार वड्या अशा प्रकारे भरून घ्यायच्या आणि मस्त एका साईडला ठेवून द्यायच्या. बघू शकता. आता तळण्यासाठी तेल गरम केलं, मीडियम फ्लेमवर तळायच्या आहेत आणि अशा प्रकारे झाऱ्याच्या साहाय्याने वगैरे तुम्ही जे आहे अशा प्रकारे त्याच्यावर तेल हे करून तळू शकता. पटकन शिजतात आणि म मीडियम फ्लेमवर शिजवा, हाय फ्लेमवर शिजवू नका, नाही तर जळून जातील. तर अशा प्रकारच्या तुम्ही जे आहे वड्या तळून आपल्या रेडी आहे आणि बघू शकता तुम्ही एक नंबर अशा झालेल्या आहेत, बघू शकता आणि खूप मस्त लागतात, नक्की करून बघा. आणि sambhar vadi आहे म्हटल्यावर मिरची तर तळून झालेच पाहिजे. मस्त मिरची तळायचे, त्याच्यावर मस्त मीठ टाकायचं, निंबू पिळायचं आणि sambhar vadi आपली खायला रेडी. बघू शकता sambhar vadi केली ना तर कढी नक्की करा आणि हिरवी मिरची नक्की तळा, खूप मस्त लागते.
आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करू शकता आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की दाबा. आणि जर फेसबुक पेजवर जर पाहत असाल हाच व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata bye.